नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हास्तरीय ग्रंथप्रदर्शन, पुस्तक मेळावा आणि उल्हास मेळावा उत्साहात साजरा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरावर ग्रंथालय प्रदर्शन व पुस्तक मेळावा आयोजित करणे याबाबत कळवण्यात आले होते. राष्ट्रीय स्तरावर दिनांक सहा आणि सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी, राज्यस्तरावर दिनांक एकोणतीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि विभागीय स्तरावर सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत उल्हास मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या धर्तीवर जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्याबाबत शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना, पुणे यांच्याद्वारे सूचित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते पाच या वेळेत सोनोपंत दांडेकर कला, व्ही एस आपटे वाणिज्य आणि ए एच मेहता विज्ञान महाविद्यालय पालघर येथे महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत ग्रंथालय प्रदर्शन, पुस्तक मेळावा व जिल्हास्तर उल्हास मेळावा आयोजित करण्यात आला होता. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा, आपली मतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि हो, आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा.